येत्या दोन दिवसानंतर शहरात लाखो भाविकांची वाहने देशभरातून येण्याची शक्यता आहे. अशातच आधीपासून दंड वसुलीच्या शिकारीच्या नावाखाली पुन्हा वाहतूक पोलिसांची बल्ले बल्ले होण्याची शक्यता नाकारता येत नाही. जर भाविकांचे वाहने अडवून त्यांच्याकडून जर चालान सुरू झाले तर नक्कीच भाविकांना मोठा त्रास सहन करावा लागणार. अशा स्थितीत वाहतूक पोलिसांची चालानच्या नावाखाली वसुलीचा धंदा बंद करण्यात यावा अशा मागणीला आता जोर धरत आहे.
अमरावती शहरात वाहतूक व्यवस्था सोडून एक नाही तर चार ते पाच जणांच्या ग्रुपने एकाच चौकात चालान वसुलीचा वाहतूक पोलिसांनी छुपा धंदा सुरू केल्याचे शहरातील अनेकांनी पाहिले आहेत. अशा स्थितीत आता पंधरा डिसेंबर ते वीस डिसेंबर दरम्यान होणाऱ्या शिवमहापुराण कथेला देशभरातून लाखो भाविक आपल्या वाहनाने शहरात आगमन करणार आहेत. याचवेळी शहर वाहतूक पोलीस व्यवस्था मात्र दंडच्या नावाखाली आपले बल्ले बल्ले होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. झुंडसारखे एकाच नेहमीच्या पॉइंटवर उभे राहून भाविकांची वाहने अडवून छुपा वसुली सुरू होण्याची भीती आहे. अशात कथा कार्यक्रमाचे मुख्य आयोजक आमदार रवि राणा यांनी लक्ष देऊन वाहतूक पोलिसांची वसुली बंद करण्यात यावी अशी मागणी शहरातील नागरिक करीत आहेत.